नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi News मध्ये आपलं स्वागत. पाहू त्याच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या आधी देशात सी ए ए कायदा लागू करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मोठी घोषणा. रस्त्यावरच्या लढाईने यश मिळणार नाही, जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावा, देवेंद्र फडणवीस मनोरुग्ण गृहमंत्री, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. पी एफ ठेवीवरील व्याजदरात मोठी वाढ, आठ पूर्णांक पंचवीस टक्क्यांसह तीन वर्षातला सर्वोच्च व्याजदर, कोट्यवधी कर्मचाऱ्यांना मोठा लाभ. नागपूरमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसंकल्प सभा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री काय बोलणार यांच्याकडे सर्वांचं लक्ष. आज काँग्रेसची कोर कमिटीची बैठक, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहणार.
आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
सोयी सुविधा नेहमी बाहेरच्या साईडला होत असतात, पण माननीय आमदार निवेदिताई परांजपे यांच्या माध्यमातून नाशिकमधल्या ज्या ज्या काही ज्या गोष्टी त्यांना नवीन ठोस देण्याचा ध्यासच माननीय परांजपेताईंनी घेतलेला आहे आणि त्याचाच आजचा हा जवळजवळ एक भव्य दिव्य कार्यक्रम मेळा.
नमस्कार, मी साक्षी अनसने. आज आपण नाशिकच्या mela bassthanak इथे आलेलो आहोत. mela बसस्थानकाचं आज लोकार्पण होणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज या मेळा बसस्थानकाचं लोकार्पण करण्यासाठी इथे थोड्याच वेळात येणार आहे. त्यांच्या हस्ते या बसस्थानकाचं इथे आपल्याला आज लोकार्पण होताना दिसतंय. बऱ्याच वर्षापासून प्रत्येक नाशिककर जो आहे तो या प्रतीक्षेत होता की या सुसज्ज असं सगळ्या सुविधांनी नटलेलं आपण आपल्या मागे बघू शकतो की हे mela bassthanak पहिलंच कदाचित बसस्थानक असावं जेथे की एसी असणार आहे, एसी लावलेला आहे किंवा प्रवाशांच्या सुविधांचे इथे मोठ्या प्रमाणात लक्ष घेतलेले आहे की प्रवाशांसाठी कुठल्या सुखसुविधा आपल्याला योग्य आहेत किंवा प्रवाशांना कुठल्या सुखसुविधा पाहिजेत.
आपण पूर्वीचं जर लोक mela bassthanak पाहिलं असेल तर आपल्या डोळ्यासमोर येईल की अजिबात सोयी सुविधा नव्हत्या आणि फक्त त्र्यंबकेश्वर, पुणे अशा बसेस जात होत्या, पण आता नाशिककरांना हे mela bassthanak पुन्हा एकदा सुरू होताना जाताना घ्यायचं आहे. सोहळा होणार आहे म्हणून जिथे उभ्या केलेल्या आहे तिथे बरीच गर्दी आहे. मला पुन्हा पुन्हा विनंती करावीशी वाटते की भाजपाचे येत आहेत त्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत.
आपण माझ्या मागे बघू शकतो की मोठ्या प्रमाणात मागे पोलिसांचा ताफा आहे किंवा
रोषणाई केलेली आहे. सु-, प्रत्येक ठिकाणी स्वच्छता किंवा सजावट जे काही आहे आपण या संपूर्ण ठिकाणी बघू शकतो.
इथे अमोल दिनकर पाटील आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते सदस्य आवर्जून आलेले आहेत.
तसेच उपमुख्यमंत्री येणार आहेत, त्या, त्या दृष्टिकोनातून पण बऱ्याच सुरक्षेचे लक्ष इथे मोठ्या प्रमाणात दिलं गेलेलं आहे आणि थोड्याच वेळात कदाचित मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होईल, त्यांची इथे सभाही पार पडली जाणार आहे.
मनापासून स्वागत. आपण सगळ्यांनी बसून घ्यावं ही नम्र विनंती. आमच्या श्रीरामांच्या पदस्पर्शाने जी पावन भूमी झालेली आहे तिथे उजव्या साईडला जी मंडळी सगळी समोर उभी आहे त्यांना मी पुन्हा पुन्हा विनंती. कार्यक्रम कायमच सगळीकडेच गाजला, त्यामुळे समोर जी मंडळी उभी आहे त्यांनी सगळ्यांनी समोर बसा.
त्याच पार्श्वभूमीवर इथे मोठ्या प्रमाणात असं सजावट असेल, सुरक्षा असेल किंवा विविध विविध प्रकारची जे उपाययोजना योजना आहे, सु-, सुविधा आहे यांचा आज इथे साधारणतः या राबवल्या गेलेला आहे.
स्वागत. भरपूर कार्यकर्ते आवर्जून त्यांच्या सोबत आहेत. त्या सर्वांना मी महिलांना, आमच्या भगिनींना विनंती करेन की आपण बसून घ्या. भरपूर जागा आपल्यासाठी आपण ठेवलेली आहे.
त्यांचं सगळं लक्षपूर्वक इथे बसस्थानकाचं लोकार्पण होत आहे. नाशिककरांना जितका आनंद आहे तितकाच याशिवाय कुठं कोणाला आनंद होणार नाही, कारण की इतकं सुसज्ज प्रवाशांसाठी सोयीस्कर असणारं ब-, बसस्थानक आज त्याचा लोकार्पण सोहळा इथे आपण बघत आहोत. एक नागरिक आपल्याला मिळालेला आहे, नाशिककर आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण आज या निमित्ताने जाणून घेऊया.
त्याच्या समोरच्या साईडला आणि डाव्या बाजूला अजून बरेच जण उभे आहेत, त्यांनी आतमध्ये येऊन बसावं अशी मी नम्र विनंती.
तर काय वाटतं आहे, इतकं सुसज्ज असं बसस्थानक आहे ते आज याचं लोकार्पण होणार आहे, प्रवाशांसाठी खुलं करण्यात येणार आहे, काय वाटतं तुमची प्रतिक्रिया?
कृपया सहकार्य करा.
खूप चांगलं असं सुसज्ज असं असं नाशिक जिल्ह्यामध्ये अद्याप महाराष्ट्रामध्ये सर्वात उत्कृष्ट असं बसस्थानक बनवलेलं आहे.
पुढे येऊन बसा.
आणि या ज्या सन्मान्य आमदार मॅडमनी, फरांदे मॅडमनी खरोखर या नाशिकचा या अद्याप असा मोठा विकास केलेला आहे की अगोदर कोणीही एवढा चांगला विकास केला नाही, म्हणून नाशिककर त्यांच्यावर जाम खुश आहे.
भरपूर जागा आहे. प्रसंगमाध्यमाचे सुद्धा आवर्जून उपस्थित झालेले आहेत. आमचे विशिष्ट आयोजित केले.
आणि खरोखर दर्जाचं असं बसस्थानक आहे आणि या बसस्थानकामध्ये ज्या लोकांच्या सुविधा आहे त्या बी दर्जेदार सुविधा मिळणार आहे.
आमच्या रंजनाताई शर्मा यांचे सुद्धा मनपूर्वक स्वागत.
कारण कालच बघितलं आम्ही, इथं सुसज्ज बनवलेलं आहे.
आपण सर्वांचंच मनापासून सहर्ष स्वागत.
खूप नाशिक शहरातले लोक खूप खुश आहेत की असं चांगलं काम सातत्याने या नाशिकचा विकास व्हावा.
आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत माननीय महाराष्ट्र राज्याचे देवेंद्रजी फडणवीस,
आणि त्यानंतर आपले सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या नाशिक दत्तक घेतलेलं होतं, पण नाशिक शहरात एक थोडीशी अशी नादुरुस्ती दिसते की रस्त्याची फार बिकट अवस्था आहे. तर त्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष करू नये आणि जे प्रत्येक जाणारे जे दळणवळणाची सेवा आहे आणि रस्ते आहे ते दर्जेदार होणं गरजेचं आहे. आणि स्वच्छ नाशिक आणि सुंदर नाशिक यांची संकल्पना होती ती अद्याप फक्त पंचवीस टक्के झालेली, पंच्याहत्तर टक्के झालेली नाही. याकरता स्वतः फडणवीस साहेबांचं जे लाडकं शहर नाशिक आहे या शहराकडे खरोखर लक्ष देऊन नाशिक सुंदर बनवण्याचं त्यांनी खरोखर हा महत्वाचं कार्य केलं पाहिजे आणि या नाशिक शहराला सुंदर बनवलं पाहिजे.
आताच आपण इथल्या नाशिककरांची, नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
सर्व शासकीय अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी जलज शर्मा, nashik महानगरपालिकेचे माजी आयुक्त डॉक्टर अशोकजी बरनस्कर, सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य अभियंता प्रशांतजी साहेब, तसंच राज्य परिवहन विभाग नियंत्रक अरुण भरतजी सियासत.
एक प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. सकारात्मक प्रतिक्रियेसह त्यांनी त्यांना हव्या असलेल्या उपाययोजनाही फडणवीस साहेबांच्या साठी मागणी केलेली आहे की त्यांनी लवकरात लवकर ज्या काही उरलेले जे काही असतील उपाययोजना त्या लवकरात लवकर त्याचा लाभ आम्हाला मिळवून द्यावा, अशी एक सकारात्मक आणि मागणी करत त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे.
दोन अटल स्वास्थ्य रथांचे लोकार्पण आपण करणार आहोत. या प्रकल्पांतर्गत नऊ ते चौदा वयोगटातील दहा हजार मुलींना गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लस दोन ॲम्ब्युलन्स निधीतून मदत केलेली आहे आणि त्याचा सुद्धा आज लोकार्पण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि म्हणूनच या दोन्हीही ॲम्ब्युलन्स खुर्च्या आहेत. मागच्या साईडला अजूनही बरीच मंडळी उभी आहे कोपऱ्यात. फक्त आमचे पोलीस कर्मचारी यांना सहकार्य करा. आमच्या पोलीस बंधूंना मी विनंती करते, ह्या सर्वांना मध्ये येऊन बसायला लावा.
आपण हा लोकार्पण सोहळा बघतो आहे. लोकार्पण सोहळ्याची तयारी कुठपर्यंत एकदम शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. थोड्याच वेळात अ, या भव्य दिव्य बसस्थानकाचं लोकार्पण होणार आहे. त्यानिमित्तानेच आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊयात की साधारणतः लोकार्पण सोहळा होतोय तर कितपत आनंद आहे, कितपत उत्साह आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी सौ अनिता महेश भामरे, मी शहर उपाध्यक्ष आहे. आज आमदार देवयानीताई फरांदे यांच्या मतदारसंघात मेळा बसस्थानकाचं उद्घाटन आहे.
नाशिकमधील कानाकोपऱ्यातून अनेक बंधू भगिनी यांच्या कार्यक्रमासाठी आवर्जून येत आहेत.
खरंच अतिशय आनंद होतोय आणि या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब येत येत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला विशेष करून जास्तच आनंद होतोय.
त्यांचं माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत.
कितपत आनंद आहे? खूप दिव- दिवसांपासून अ, बसस्थानक त- तयार होतं, फक्त लोकार्पण सोहळा होता किंवा प्रवाशांसाठी खुलं करण्यात आलं नव्हतं.
आणि त्यांचा प्रश्न असल्यानंतर तेव्हा
एक मुहूर्त होता किंवा एक दिवसाची वाट पाहिली गेली होती, तोच आज हा दिवस आहे की ज्या निमित्ताने अ, लोकार्पण होत आहे. प्रवाशांच्या सुखसुविधासाठी हे अ, खुलं करण्यात येणार आहे. तर कितपत आनंद आहे, कितपत उत्साह आहे?
घरगुती प्रश्न सुद्धा असतात, ते सुद्धा आई सोडवतात.
हे बऱ्याच दिवसापासून या बसस्थानकाचं चाललं होतं ओपनिंग करायचं, पण कसं असतं, साहेबा फडणवीस साहेबांची वेळ मिळत नव्हती, त्यानिमित्ताने आता वेळ मिळाली आणि हे भव्य दिव्य असं ब बसस्थानक आहे, वातानुकूलित एसी असं खूपच सुंदर की मला नाही वाटत कुठे बघायला मिळेल असं बसस्थानकाचं इथं आज उद्घाटन होत आहे.
एक आपल्या परिवारातील नातं अशाने लोक हे खूप महत्वाचं आहे.
अ, या एक भाजपच्या पद- पदाधिकारी होत्या, त्यांनी आपली एक व्यक्त भावना व्यक्त केली आहे की कदाचित कुठे न बघणार बघायला मिळणारं असं हे बस स्थानक आहे जे आपल्यासाठी नाशिकमध्ये आहे आणि प्रवाशांसाठी आपल्यासाठी सुखसुविधांसाठी खुलं करण्यात येणार आहे.
मागे मला बरीच गर्दी बघायला मिळते. कृपया सगळ्यांनी पुढे येऊन बसा, खुर्च्यांवर येऊन बसा, ती पूर्ण जागा रिकामी करा. अनेक कार्यकर्ते आहेत, आवर्जून उपस्थित झालेले आहेत, त्यांना आग्रहाची विनंती, आपण
आणि एक वेगळा आनंद आहे की फडणवीस अ, साहेब येणार आहे, त्यांच्या शुभ हस्ते या लोकार्पण या बसस्थानकाचं लोकार्पण होणार आहे. एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्साह त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या प्रतिक्रियेतून आपल्याला दिसून आलेला आहे.
नाही, कारण जेव्हा मैदान उद्यान
अ, या बसस्थानकाचं लोकार्पण होणार आहे, तर इथल्या अ, इथे जमलेल्या सगळ्या नाशिककरांचं किंवा इथे ज- जेवढे काही आप- नागरिक जमलेले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण की त्यांना नक्की काय वाटतंय. बसस्थानक खुलं होणार आहे, लोकार्पण सोहळा आहे आज, देवेंद्रजी फडणवीस आपल्या नाशिक शहरात येणार आहे, नक्की त्यांची भावना आपण जाणून घेऊयात.
सरचिटणीस भाजपा, सुनीलजी देसाई जालना मंडल अध्यक्ष, भास्कर कोळेकर पुणे मंडल अध्यक्ष, वसंत जोशी मध्य मंडल
नमस्कार सर, काय वाटतंय की आज अ, बसस्थानकाचं लोकार्पण होणार आहे, उद्या किंवा अ, पुढच्या काही दिवसामध्ये आपल्यासाठी हे खुलं करण्यात येणार आहे, की काय वाटतंय?
अ, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे नेहमी अ, अ, लोककल्याणकारी योजना राबवित असतं आणि हे आपलं एस टी महामंडळाचं एकदम भव्य दिव्य असं एस टी स्टँड हे महाराष्ट्रात नंबर एकचं एस टी स्टँड बांधण्यात आले.
अध्यक्ष, सुनीलजी बच्छाव अध्यक्ष दक्षिण ग्रामीण, शंकर वाघ अध्यक्ष उत्तर ग्रामीण, माजी अध्यक्ष नाशिक जिल्हा ग्रामीण सेवा आहे, सभागृह शकुंतला दिनकरजी पाटील, माजी नगरसेवकाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा मॅडम यांनी सुद्धा मंचावर यावं.
तरी त्यातून अ, प्रवाशांची खूप खूप अशी चांगली व्यवस्था, चांगली सोय झालेली आहे आणि एस टी महामंडळ नवीन नवीन उपक्रम राबवून जास्तीत जास्त प्रवाशांची अ, चांगल्यात चांगली व्यवस्था सोय कशी करील अशी नेहमी प्रयत्न करीत असतं.
या सर्वांची मी जे नावं घेतली आहेत त्यांनी कृपया मंचावर यावं. उपस्थित राहणार आहेत सीईओ स्मार्ट सिटी विश्वास मोरे, विभाग नियंत्रक राज्य परिवहन nashik अरुणजी सिया, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशांत आंबी, nashik.
नक्कीच अ, इतकं सुसज्ज असं हे बसस्थानक आहे.
तसंच माननीय आमदार सरोजताई आहेर, जयंती
तर महामंडळांनी जे सोय करून दिलेली आहे, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे इथे अ, या काकांनी आपले आभार मानलेले आहेत, त्यां- त्यांनी एक सकारात्मक प्रति- प्रतिक्रिया दिलेली आहे आणि अर्थातच या सगळ्या सुविधांचा नागरिकांनी, प्रवाशांनी लाभ घ्यावा अशी भावना व्यक्त केली आहे.
किशोरजी दराडे,
इथे अजूनही काही नागरिक आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
त्यांनी त्या सर्वांनी पुन्हा पुन्हा मी विनंती करणार नाही.
एवढं भव्य दिव्य लोकार्पण होत आहे, भव्य दिव्य असं ब- बसस्थानक प्रवाशांसाठी खुलं करण्यात येणार आहे. प्रत्येक अ, याच दिवसाची नाशिककर एक प्रतिक्रिया ब- म्हणजे प्र- प्रतीक्षा होती, तर तो आज दिवस उगवला आहे, काय वाटतंय?
समोर मागे पुन्हा एकदा सगळ्यांनी जे युथ आहेत
अ, नाशिककरांना एक वातानुकूलित बसस्थानक भेटलेलं आहे आणि पुण्याला जाण्यासाठी चांगली सोय पण झालेली आहे.
त्या
त्यामुळे लोक नाशिकचे एकदम आनंदित आहे आणि नाशिकवरनं पुण्याला जाणारे जे आपले विद्यार्थी आहे, शिक्षणासाठी, जॉबसाठी जाणारे, त्यांची चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. यामुळे आम्ही आनंदित एकदम.
अ, सर, काय सांगाल की अ, फडणवीस साहेबांच्या शुभहस्ते लोकार्पण होतंय आज आणि अ, आज हा तो दिवस उगवला आहे की ज्याची आतुरतेने प्रतीक्षा होती.
महाराष्ट्राचे लाख माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचा अजून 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 प्रगती करतील आणि देशाची अशीच त्यांच्याकडे सेवा घडतलो, एवढंच.
आवर्जून उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आताच आपण अ, सगळ्या प्र- नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. प्रत्येक अ, या- प्रत्येक नागरिकाला म्हणा अ, प्र- इथे जे काही लोकार्पण सोहळा होतो आहे त्याचा आनंद आहे, उत्साह आहे, जाण्या येण्याची सोय झाली आहे, प्रवाशांसाठी सुखद एक प्रवास होणार आहे अशी यांनी इथे भावना व्यक्त केली आहे.
कार्यक्रम स्थळापासून माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे इथे आगमन होत आहे. आपण
अ, आता आपण अ, प्रतीक्षालयात असतो की म- लोकार्पण झाल्यानंतर, बसस्थानकाचं लोकार्पण झाल्यानंतर प्रवासी इथे अ, त्यांचा बस बस जी आहे त्याची प्रतीक्षा करणार आहे. हे सुद्धा वातानुकूलित म्हणजे फुल्ली एसी आहे. इथे अ, पूजा मांडलेली आपण बघू शकतो. थोड्याच वेळात म- माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाती ही कदाचित पूजा होणार आहे आणि या पूजे पूजा झाल्यानंतरच बस.
ओपनिंग लोकार्पण जे आहे ते केले जाणार आहे. आपण ही पूजा बघू शकतो आणि हा संपूर्ण परिसर जो आहे, ही सजावट आहे किंवा प- पूर्ण हा जो परिसर आहे जो सजावट केलेला आहे आणि शिवाय वातानुकूलित आहे, हे सगळं प्रवाशांसाठी खुलं करण्यात येणार आहे. आणि या सगळ्या ग- जे काही आहे बसस्थानकाचं जे लोकार्पण सोहळा असेल, याची पूर्वतयारी असेल किंवा आताचं सगळं नियोजन असेल, यात अ, फरांदे मॅडमांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी हा सगळा कार्यक्रम अ, चं आयोजन केलं किंवा हा सगळा योग जो आहे तो घडवून आणलेला आहे.
स्मार्ट सिटी Nashik CEO Sushantji More, आमचे माननीय nashik महानगर nashik महानगर आणि भाजपाचे शहर शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
आपण अ, संपूर्ण कार्य इथल्या कार्यक्रमाचा आढावा घेणारच आहोत. अ, इथली जी सजावट असेल, सुक पूर्ण सुरक्षा असेल किंवा अ, भव्य दिव्य असा हा स्टेज इथे मागे आपल्या आपण आपल्याला दिसतो आहे की अ, ज्या स्टेजवर थोड्याच वेळानंतर माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस जी यांचं भाषण होणार आहे, ते आपल्याला संबोधित करणार आहे.
माननीय विजयजी चौधरी, माजी महापौर nashik महानगरपालिका रचना कुलकर्णी, माजी महापौर मनपा रचनाताई भोसले,
त्यासाठी हा भव्य असा भव्य दिव्य स्टेज आपल्या इथे बांधला गेलेला आहे आणि अनेक प्रकारच्या सजावटी ज्या आहे ते या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने केल्या गेलेल्या आहे.
प्रदीप पेशकर, भाजपा सरचिटणीस Kashinathji Shinde.
येस मराठीसाठी मी साक्षी अनासने, कॅमेरामॅन गोपाल सह nashik.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्था सेवा समितीच्या वतीने लासलगाव ग्रामीण रुग्णालयात रक्तदान शिबिर संपन्न. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने nashik जिल्हा सेवा समितीच्या मार्गदर्शनाखाली निफाड तालुका सेवा मंडल मेडिकल असोसिएशन व nashik जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने लासलगाव ग्रामीण रुग्णालयात सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीने आयोजित महारक्तदान शिबिराच्या पहिल्या दिवसाची सुरुवात अतिशय उत्साहाच्या वातावरणात लासलगावातून करण्यात आली. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचे काम संप्रदायाच्या माध्यमातून निश्चित केले आहे. तुमच्यासाठी ते आहे फक्त दान, मात्र गरजूंसाठी ते आहे जीवनदान. या सामाजिक भावनेतून दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. सतरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्रात ठिकठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. निफाड तालुक्यात लासलगाव ग्रामीण रुग्णालय, पिंपळगाव बसवंत ग्रामीण रुग्णालय, निफाड उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय आदी ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. लासलगाव येथे एकोणसाठ रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी सेवा समिती निफाड तालुका अध्यक्ष गोपीनाथ जाधव, सचिव सुनील शिंदे, सोमनाथ काळे, रंगनाथ खैरे, कल्पेश जाधव, राजश्री फडके, प्रीतम पळसे, जयश्री कांबळे, वैशाली ढगे, हरिभाऊ शेजवळ, संतोष खैरनार, शिवम मोगल, शुभम जाधव, डॉक्टर अहिल्या दळस, डॉक्टर दुसाने, डॉक्टर करण वर्मा तसेच लासलगाव ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आज रोजी दहा दोन दोन हजार चोवीस लासलगाव ग्रामीण रुग्णालय आपण येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर हे रक्तदान आपण nashik जिल्हा सेवा समिती जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या अंतर्गत लासलगाव निफाड तालुका सेवा समिती यांच्या माध्यमातून लासलगाव ग्रामीण रुग्णालयात आज आपण भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर हे रक्तदान शिबिर आयोजित करत असताना आपण याचं एक महत्त्वाचं कार्य म्हणजे काय, का जगद्गुरु श्रींच्या आशीर्वादाच्या प्रेरणेने व परमपूज्य दादाश्री यांच्या प्रेरणेने आपण जे सीमेवर कार्य करत असलेले आपले फौजी किंवा जे अधिकारी असतात, म्हणजे मिलिटरीमध्ये जे कार्यरत अधिकारी, त्यांना आपण काय करतो, ते धारातीर्थी पडल्यानंतर जे रक्तदानाचं संकलन जे करतोय आज आपण, हे पहिलं प्राधान्य आपण त्यांना देतो. त्याच्यानंतर जे उरलेलं आपल्याकडे जे काही सिव्हिल ब्लड कॅम्पच्या माध्यमातून आपण रक्तदान आयोजित करतो, गव्हर्नमेंटची ब्लड बँक असते, त्यांना आपण जे गोरगरीब असतात, ज्यांची पैसे देण्याची कॅपॅसिटी नाही आहे, त्यांनाच आपण रक्त मोफत देण्याची सुविधा राबवतो. आणि आमचं एक ब्लड इन नीड नावाचं फोल्डर चालतं, तर ज्याच्या माध्यमातून आपण आप यायचं आहे ना, एक इगो येतो, हेल्पलाईन नंबर पण आहे शहाण्णव एकोणावीस सतरा एक हजार चार. आणि ब्लड इन नीड नावाची जी एक फोल्डर आहे आमचं, त्या माध्यमातून आम्ही काय करतो का ज्या व्यक्तीला एखाद्या बायचान्स कोणत्या एक्स वाय झेड हॉस्पिटलला ॲडमिट असतो, आपण त्याला तिथं डोनर ॲडजस्टमेंट करून ब्लड बँकेच्या माध्यमातून मोफत रक्त देण्याची सुविधा तिथं राबवतो. ते जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान या माध्यमातून तो उपक्रम आपण राबवत असतो. आणि हायवेवरती असंख्य म्हणजे जवळपास आमच्या आता जे नॅशनल हायवे, त्या नॅशनल हायवेवरती आमच्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान अंतर्गत ॲम्ब्युलन्स सेवा पण चालतात. का तिथं कुठल्याही जाती धर्माचा आम्ही व्यक्ती बघत नाही, का तिथं जो व्यक्ती धारातीर्थी पडलेला, त्याचा ॲक्सिडेंट झालेला, त्याला ॲम्ब्युलन्समध्ये उचलायचं आणि त्याला सुरक्षित स्थळी अशा जवळच्या चाळीस पन्नास किलोमीटरच्या आत आसपास जे हॉस्पिटल येतात त्यांना आपण तिथं पोचून त्यांना तात्काळ सुविधा द्यायची. असं आमचं ॲम्ब्युलन्स सेवा पण हायवेवरती चालू असतात. त्या माध्यमातून आपण जे रक्तदान शिबिर आज जे आयोजित केलेले निफाड तालुका सेवा समिती असेल यांच्या माध्यमातून का ते रक्तदान शिबिर आपण असंख्य आणि भव्यतेने आयोजित केलेले आहे. तरी बाकीचे जे काही आपले इथले डोनर असतील, असे जे काही आपले भक्तगण असतील, यांनी पण इथं याचा सहभाग घेतला पाहिजे.
येस मराठीसाठी शरद लोहकरे, लासलगाव. पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध. काल ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वंभर चौधरी आणि कायदेतज्ज्ञ असीम सरोदे यांच्यावर पुणे येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मोखाडा पोलीस स्टेशन येथे निषेधार्थ पत्र मोखाडा तालुका पत्रकार संघाकडून देण्यात आले. यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी कार्यरत असलेल्या सर्व क्षेत्रातील मंडळींनी उपस्थित राहून आज आपला निषेध नोंदवला.
काल पुणे येथे निर्भय बनूची जी टीम आहे, ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते पर्यावरण तज्ज्ञ विश्वंभरजी चौधरी साहेब आणि कायदेतज्ञ आसिम सरोदे यांच्या एका वाहनावर काल काही गुंडांकडून एक भ्याड हल्ला पुणे येथे एका कार्यक्रमानिमित्त येताना झाला. खरं तर देशात संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठीच प्रयत्न करणारी ही लोकं आहेत. अशी प्रचंड एक निर्भय बनूची टीम तयार होते. म्हणून ह्या गुन्हेगारांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी ह्या प्रकारे भ्याड हल्ला केला. खरं तर विचारांचा विरोध हा विचारांनी झाला पाहिजे, मात्र त्यांच्याकडून ते होताना दिसत नाही. ते हातात दंडुके घेत आहेत, दगडं घेत आहेत, मात्र ह्याला निर्भय टीम घाबरणार नाही अशी परिस्थिती सर्वकडे आहे. आणि राज्यामध्ये जे गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय गोळीबार, हत्या, प्रचंड कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. असं असतानाही सरकारी यंत्रणा असतील किंवा सत्ताधारी असतील याकडे दुर्लक्ष करतायत, हेच म्हणावं लागेल की या गुंडांना बळ देत आहेत, अशी एक परिस्थिती आहे. त्याविषयी काल जो निर्भय बनू टीमच्या वागळे साहेब, चौधरी साहेब, आसिम सरोदे साहेब यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व मोखाडा तालुका पत्रकार संघ आणि ज्येष्ठ ना नागरिक, सामाजिक कार्यकर्ते असे आम्ही आज इथे पोलीस स्टेशनला आलो आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही एक पत्र दिलंय. पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काल घडलेल्या या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
येस मराठीसाठी सद्दाम शेख, मोखाडा.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.